तुम्ही मला म्हटले टाइम संपला, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, तुम्ही मला म्हटले ऍडमिशन फुल झाले. कुणाच्या बापाला ऍडमिशन दिलं जर माझी प्रोसेस?
द्यायला काय प्रॉब्लेम आहे सर?
जयंत पाटील कोण आहे CET सेलचे? जयंत पाटील माहिती का?
मला हे दाखवा, CET सेलचा रिप्लाय दाखवा.
काय काल काय बघितलं नाही का?
नाही दाखवा,
काल डोळे फुटले होते का? नको दाखवू, दाखवू नको.
दाखवा, दाखवा.
काल बघितलंय ना?
CET सेलचा रिप्लाय दाखवा.
काल बघितलं आहे की नाही? इथं रिपोर्टर्स आहेत, रिपोर्टर समोर तीनच प्रश्न करील, नीट ऐका. रिपोर्टर समोर तीनच प्रश्न करील. माझे कागदपत्र तुम्ही म्हटले चुकीचे, मग असं CET सेलनी माझे डॉक्युमेंट चुकीचे व्हेरीफाय केले असं कॅमेरा समोर सांगा की ह्यात CET सेलची चूक आहे.
CET सेलनी यांचे डॉक्युमेंट व्हेरीफाय केलेले, ते ऑनलाईन व्हेरीफाय झालेले आहेत. त्याला मॅन्युअली व्हेरीफाय करावं लागतं आणि व्हेरीफाय केल्यानंतर जर त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन आलं तर यांचं ऍडमिशन कॅन्सल होतं आणि कॉलेजला दंड होतो.
म्हणजे थोडक्यात CET सेलनी डोळे बंद केले होते. मला चार का चार वेळा राऊंड द्यायला लावला CET सेलनी, तोपर्यंत CET sale झोपलेली होती आणि ह्यांचं कॉलेजचे डोळे उघडे आहेत, यांनी मला चार वेळा फेऱ्या मारायला लावल्या. ऍडमिशन द्या बोलले ना, अहो लय व्यवस्थित बोलतोय.
बोला व्यवस्थित. 2 मिनिटं थांबा.
लेखी द्या बोलले, मॅडमला लेखी दिलं. मॅडम म्हटले मला लेखी दे, जर रिस्पॉन्सिबिलिटी काही असेल तर मी घेईन. मी लेखी दिलं. यांनी मला 4 तास नाही, मला 8 तास तिथं थांबवलं.
हे बघा, इकडे बघा, माझ्याकडे करा लाईव्ह, माझ्याकडे लाईव्ह.
त्यांच्याकडे करा.
हे सगळे ऍडमिशन CET सेलच्या नियमानुसार होतात. याच्यामध्ये कॉलेजचा कुठलाही कसलाही रोल नाही.
आणि CET sale आणि CET सेल आणि CET sale आणि CET सेल कडून चूक झाली.
CET सेलच्या ऑनलाईन
CET सेलनी काल ह्यांना मेसेज केले की ऑथरायझेशन कॉलेजकडे, कॉलेज म्हणते CET सेलकडे, CET sale म्हणते ऑथरायझेशन कॉलेजकडे.
असं ह्यांना म्हणू द्या, ह्यांना म्हणू द्या.
यांच्या दोन्हीमुळं जो समाज इथं येतोय, ज्यांना कॉलेज करायचंय, तो आज उकिरड्यावरती पडलाय फक्त यांच्या चुत्यापणामुळं. यांना स्वतःला काही कळत नाहीये. यांचं म्हणणं आहे की CET सेलकडे जा, CET सेल म्हणते कॉलेजकडे जा. यांचा काळा बाजार यांना कळेना काय चाललंय. 3-3 लाख रुपयाला यांनी सीट विकले. तुमचे मेरिट लिस्ट दाखवा की या वर्षी तुम्ही किती मेरिटनी पोरं भरले. यांनी 3-3 लाख रुपये माझ्या लोकांकडून से इथं मॅनेजमेंटनी भरायचे केले. ते माझं सीट काल यांनी मला 7 वाजता सांगितलं की ऍडमिशन फुल झाले. तुझ्या बापाला दिलं तू काल ऍडमिशन? जर माझी प्रोसेस चालू होती.
तू असं बोलू नकोस मॅडम.
मी बोलू शकते.
पोलिसांना फोन करा, पोलिसांना फोन करा तुम्ही.
करा पोलिसांना फोन, करा पोलिसांना फोन, आत्ता करा.
पोलिसांना त्याला घेऊन ये. मला सांगू नकोस तू.
आणि माझा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तुझ्या बापाचं बोलतोय.
प्राध्यापक तू आणि तू इन्फ्लुएन्स काय, कुणाला इन्फ्लुएन्स करतेस?
पोलिसांना फोन कर, पोलिसांना फोन कर, पोलिसांना फोन कर.
प्राध्यापकांना तू अशी भाषा बोलू नकोस.
अहो, प्राध्यापक कसं काय असं सांगताय?
कोणता प्राध्यापक? तुला लाज वाटते का स्वतःला प्राध्यापक म्हणून घ्यायची?
प्राध्यापकाचं काय कौतुक सांगताय?
हा मला काल बोलतोय तुझं ऍडमिशन नाही होणार.
काल तुमचा काय संबंध?
तू आम्हाला the less का डोनेशन?
7 वाजता मला बोलतोय, 7 वाजेपर्यंत.
कुणाला the less donation?
कोणतं डोनेशन?
हो, त्या सरांना फोन
कसलं
हा, म्हणजे तू
लाव.
डोनेशन द्यायचं?
माझ्याकडून डोनेशन मागतोय? तू माझ्याकडून डोनेशन मागतोय?
तू म्हणतीस ना डोनेशन दिलं तुला.
कसलं डोनेशन दिलं?
ए.
करा पोलीस. शिवाजी पवार कोण आहे? पोलिसांना फोन करा, पोलिसांना फोन करायचा. इथं पोलीस येतील. बोलो.
विजय सर पोलिसांना फोन करा तुम्ही.
यांना काल सरळ सरळ CET सेलनी सांगितलं की ऑथरायझेशन कॉलेजकडे आहे. माझ्या जर डॉक्युमेंटमध्ये काही चूक असेल यांनी आक्षेप घ्यावा. माझ्या डॉक्युमेंट्समध्ये काय आक्षेप घ्यायचा कॉलेजनी घ्यायचा आणि मला लेखी द्यायचं. लेखी दे, दे लेखी दे, आता मला दे लेखी.
लेखी देतोय आम्ही. प्रत्येक विद्यार्थ्याला आम्ही कॅन्सल केलेलं लेखी देतो. धीरज, हॅलो
बाकीच्या विद्यार्थ्यांचं मला सांगू नका, माझा लेखी द्या कॉलेजकडून.
धीरज, हे एक कुठल्या तरी संघटनेची विद्यार्थिनी आली आहे आणि ती आम्हाला इथे धमकावते कॉलेजमध्ये.
संघटना नाही दिव्या शिंदे सांगा, संघटना नाही दिव्या शिंदे सांगा.
पोलीस पाठवा इथं. भारती पोलीस 112.
मला लेखी द्या कॉलेजनी. काल मला इकडचं तिकडं, इकडचं तिकडचं, इकडचं तिकडं फिरवताय. हा माणूस बोलला 5 मिनिटात थांब, तुझा चर्चा चालू आहे. 7 वाजता हा मला म्हणतो ऍडमिशन फुल झाले. कुणाच्या बाबाला ऍडमिशन दिले जर की माझी प्रोसेस चालू होती? आम्ही आमचा प्रॉब्लेम घेऊन येतोय, तुम्ही आमच्या डोक्यावरती मुतायला लागले ते.
अहो, विद्यार्थ्यांचा लाईफचा प्रॉब्लेम आहे ना, असं कसं वागतं
हा एक एक वर्ष काय फाशी द्यायची का लोकांनी?
तुम्ही?
त्यांनी मला काल जे जे सांगितलं, CET sale कडून मेल पाहिजे, मी आणला. नाही, फोनवरती नाही बोलणार, इथं यायला सांगा. मी कुणाला इथं बांधील नाही कुणावरती बोलायला. त्यांनी मला सांगितलं लिहून दे, मी दिलं. CET सेलचा मेल मी आणून दिला. मला म्हटले आम्ही विचार करतो, विचार करायला टाइम दिला.
सगळं दिलंय व्यवस्थित मागितलंय ते.
7 वाजता मी जेव्हा 5 मिनिटांनी आले, मला म्हटलं आम्ही विचार करतोय. हा माणूस मला म्हटला नाही होणार, इथं सगळे ऍडमिशन फुल झाले. मला म्हटले तुझ्या लय ओळखी आहे तर तू तुझ्या ओळखीनुसार कर, माझी ओळख आहे कमी.
म्हणजे हे काही कमी समजतात का काय? का जे जे पेट्या घेऊन येतात त्यांचेच ऍडमिशन करता?
लिहून द्या. कागदाचं नोटपॅड असेल ना, कॉलेजचं नोटपॅड आहे ना, ब्लँक कागदावर काय मॅनर्सफुली करा. Get a notepad from the college.
मग
कोणता कोरा कागद नाही.
लेटर हेडवर द्या.
मॅडम तुमची इज्जत करते म्हणून काल मी तुमच्यासाठी शांत होते, तुम्ही स्वतः बघितलंय.
हॅलो,
तुम्ही मला जे जे सांगितलं मी ते ते सगळं केलंय.
ठीक आहे.
माझं वर्ष वाया जात आहे.
आली आणि त्रास देतात आम्हाला सिंहगड लॉ कॉलेजला.
हा काय धमकवलं, काय धमकवलं?
तू वेगळा शहाणा इथं. नाही नाही नाही, थांबा. तिने आमची इज्जत केली.
काय असतं माहितीये ना दादा तुला? हाडामासाची चळवळीची आहे. ज्या दिवशी अंगावरती जाईल ना, रक्ताने भरलेला असतील, याला अंगावरती जाणं म्हणतात. माझ्यामध्ये पडू नको. मी कोणाला घाबरत नाही. सत्यासाठी चळवळ चाली, लोक आत्महत्या करतात.
अरे पण तू आम्हालाच कशाला थांबवतोय?
ते तुझं ऍडमिशन झालंय, तू मला बोलू नको. पोरं 3-3 आणि 4-4 लाख रुपये द्यायला माझा बाप मुख्यमंत्री नाही. तू काल होता इथं, त्यांनी जे जे सांगितलं मी आणून दिलंय, त्याला सांग लेखी द्यायला. मी माझं वर्ष वाया घालवणार नाही. अंगावरती जर परत जर बोलला तर मी तुला दाखवील अंगावरती जाणं काय असतं. कोणते शब्द तुला तळतळ नाही कळत आहे? हा बीडला असलेल्या माणसाला फोन करतात आहे, तुझा नंबर इथं लागलाय, 1 तासात येशील तर तुझं ऍडमिशन होईल, नाही तर दुसऱ्याला दिलं जाईल.
हॅलो हॅलो,
आम्ही मूर्ख आहे.
मला लेखी द्या, मी इथून चालली जाईल. मला लेखी हवंय, ते पण कॉलेजच्या नोट पॅडवरती. काल तुम्ही जे जे बोललो, CET सेल कडून मेल मी आणून दिला. तुम्ही मला मी लिहून दिलं. माझ्या डॉक्युमेंट्स मध्ये जी काही चूक असेल ती मला दाखवा. कोणता कोणता मुद्दा चुकीचा आहे तिथं लिहून द्या, मी इथून चालली जाईल. मी माझं वर्ष वाया घालवतीये. हे सर मला म्हटले, प्रिन्सिपल मॅम मला म्हटल्या, तुझ्या लय ओळखी आहेत ना, मग तुझ्या ओळखीनुसार इथं ऍडमिशन कर. हे त्यांचे शब्द आहेत मला. माझी ओळख, मी दिव्या शिंदे, आंबेडकरी चळवळीची भारताचं एकमेव नेतृत्व, ही मी माझी ओळख जर सांगितली ना तर मुख्यमंत्री इथे येतोय. मी माझी ओळख सांगायला ना ऍडमिशन घ्यायला आले होते. त्यांनी मला दिवसभर पळवलं. ते मला म्हटले, CET सेलनी जर आक्षेप घेतला, उद्या जाऊन CET सेलनी जर आक्षेप घेतला, कॉलेजला दंड पडल, तू लिहून दे. मी लिहून दिलं. त्यांनी बोलले, CET सेल कडून जर आम्हाला मेल आला की आम्हाला काही प्रॉब्लेम नाही, तुला ऍडमिशन देऊ. मेल आलाय CET सेलचा, त्यांना तो सुद्धा दिला. हा माणूस मला बोलला 5 मिनिटं मेल बघतोय, चर्चा करतोय, मला बाहेर पाठवलं. मी बाहेर गेले. अर्ध्या तासानं जर मी आले की ह्यांनी मला का नाही बोलवलं? तो माणूस मला म्हटला, जा घरी, ऍडमिशन फुल झाले. जिथं माझी ऍडमिशनची प्रोसेस चालू आहे, ऍडमिशन कुणाला दिलं, मला का नाही सांगितलं? तुम्ही मला स्पष्ट सांगायचं होतं. माझा नगरला नंबर लागला होता. मी 4 तास ट्रॅव्हल करून इथं आले. माझ्या सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटीकडून जे मला मार्कशीट भेटले त्याच्यावरती 1200 पैकी 756 मार्क्स मला भेटले, हेच मी तिथं नमूद केलं. यांनी मला आधी सांगायला पाहिजे होतं, सेकंड इयर थर्ड इयरचे जे तुझ्या एकाच कागदपत्रावरती आले त्याचं डिवायडेशन करून टाक. तिथं जे मार्क्स टोटल होते ते मी तिथं टाकले. CET सेल स्वतः सांगते की हा कॉलेजचा निर्णय, जर त्यांना डॉक्युमेंट्स वरती काही आक्षेप घ्यायचा आहे, ते घेऊ शकतात. डॉक्युमेंट्स वरती आक्षेप घ्या जर त्याच्यामध्ये काही चुकीचं असेल. पण तुम्ही एखाद्या विद्यार्थ्याला म्हणू शकत नाही की तुझ्या जास्त ओळखी आहेत ना, तर तू तुझ्या ओळखींवरती तू तुझं ऍडमिशन कर. इथं ओळखींवरती ऍडमिशन नाही करत सर. हाडाचं रक्त करून आम्ही इथं आलोय. एक एक वर्ष वाया जाणं म्हणजे फाशी घेण्यासारखं आहे विद्यार्थ्यांना. एखाद्या पाकिस्तानातून आलेल्या माणसाला तुम्ही आधार कार्ड वरती भारतात सोडता आणि एखाद्या लॉ करणाऱ्या पोराला तुम्ही वंशावळपासून दादा कोण होता, परदादा कोण होता, सगळं तुम्ही करताय.
गव्हर्नमेंट गव्हर्नमेंट.
हा, बरोबर की नाही? मग तुम्ही काय म्हटले, CET कडून मला मेल आला, मी आणलं.
आता
गव्हर्नमेंटला इथं उभा करू का मी?
जस्ट लिसन, आता तुमचा जो ऍडमिशन संदर्भात जो काही प्रॉब्लेम आहे किंवा जो काही इश्यू आहे ते आपण प्रिन्सिपल मॅडमशी किंवा आपण स्टाफशी डिस्कस करू.
मला तुम्ही लेखी द्या, ही CET सेलची चूक आहे असं तुम्ही मला लेखी द्या.
आणि त्याच्यावर
ते मला काल म्हटले की CET सेल कुणाचे पण डॉक्युमेंट व्हेरीफाय करतं. जर असं आहे तर उद्या मृत्यूपत्राचा दाखला मी जर लॉ कॉलेजला ऍडमिशनच्या वेळेस भरला तर CET सेल तो व्हेरीफाय करणार. याचा अर्थ असा होतो, कुणाचे पण डॉक्युमेंट व्हेरीफाय करणं म्हणजे उद्या जर मी माझा मृत्यूचा दाखला तिथं टाकला म्हणजे CET सेल व्हेरीफाय करेल, बरोबर? जर CET सेल आक्षेप घ्यायचा होता, आधीच घ्यायचा होता. हेच चालू आहे.
आता तेच येतं.
पण तुम्ही म्हणताय म्हणून आता बोलते मी, काही प्रॉब्लेम नाही. त्या मॅडमला विचारा, त्या काल त्या साक्षी आहेत. काल मी किती पेशंटली सगळं हँडल केलंय, शिक्षण मंत्र्यांच्या कॉलपासून सगळं झालंय. सर, त्या मॅडम मला काल बोलल्या, तुझ्या लय ओळखी आहेत ना, हे जे मला आज भाषेवरून बोलतात आहे ना सर, हे जे आज मला भाषेवरून बोलतात आहे ना, नाही ना, ऐका ना, मी काल स्टुडंटच्या हैसियतने आले होते.
आपण स्टुडंट आहे,
आले होते की नाही मॅम? तुम्ही साक्षी आहे. आले होते की नाही? मी वाईट शब्द वापरला नाही.
आपण स्टुडंट आहे का?
आज मी ती मुलगी म्हणून आले जी स्वतःच्या हक्कांसाठी लढतीये. घसा कोरडा झालाय सर. नगर ते पुणे, पुणे ते चंद्रपूर मला जायचंय.
नगरचं अलॉटमेंट झालं म्हटलं.
ह्याच्यामुळे कॅन्सल केलं, आता ते पण देत नाहीत, सगळे फुल झाले. मी काल स्टुडंट म्हणूनच आले होते. I was very mannerful, I was very kind. We are highly educated people sir, we are not talking shit. पण कसं असतं, जर तुम्ही आमचा अंतच बघताय.
मला सगळं मान्य आहे, सगळं मान्य आहे. आणि विद्यार्थ्याची मानसिकता पण समजू शकतो.
सर मला सांगा, CET सेल कुणाला फोन करतं, कुणाला फोन करेल? त्यांनी माझ्यासाठी केला. शिक्षण मंत्र्यांचे फोन आले का? ते माझे माझे लोक आहेत म्हणून ते अर्ध्या रात्रीला सुद्धा माझ्यासाठी येतील. आणि मॅडम काय म्हणतात ते, तुझ्या लय ओळखी आहेत ना सर, ओळखीवरती मी इथे यायचे असते तर आता इथं नसते, मी कॅबिनेटमध्ये बसले असते. एवढी मोठी माझी हे संघटना, कुठं पण गुगलला नाव टाका दिव्या सुनील शिंदे सरकार म्हणून, राष्ट्रपतींसोबत माझे व्हिडिओज आहेत, तुम्ही बघा. ओळख जर दाखवायची असती मी कालच दाखवली असती की मी कोण आहे आणि कोण नाही.
नमस्कार, मी bhimrao kadale patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, काल सिंहगड कॉलेज जे आहे पुण्यामधलं, त्या सिंहगड कॉलेजमध्ये दिव्या शिंदे या मुलीनं कॉलेज प्रशासनाचा भ्रष्टाचार चव्हाट्यावरती आणला आणि त्या कॉलेज प्रशासनाला अगदी जेरीस आणलं. महाराष्ट्रामध्ये त्या कॉलेज प्रशासन जे आहे, त्या कॉलेज प्रशासनाचं जे काही बिंब म्हणजे भ्रष्टाचार कशा पद्धतीने केला जातो, कसं लोकांची फसवणूक केली जाते, कसं लोकांना त्रास दिला जातो, विद्यार्थ्यांना कसं ॲडमिशनपासून वंचित ठेवलं जातं, विद्यार्थ्यांची ॲडमिशन कशी विकली जातात 3-3 लाखाला, 5-5 लाखाला. अगदी CET कडनं जरी ॲडमिशन झालेलं असलं तरी त्या विद्यार्थ्याला CET कडे जा, CET म्हणते कॉलेजकडे जा, कॉलेज म्हणते CET कडे जा, अशा पद्धतीनं कसं त्या माणसाला, त्या विद्यार्थ्याला झुलवलं जातंय. आणि याच गैरकारभाराच्या विरोधात दिव्या शिंदे उर्फ सरकार, ही बघा मुलगी म्हणजे हजारो विद्यार्थ्यांना घेऊन सिंहगड कॉलेजच्या विरोधामध्ये पुण्यात जे कार्यकारी संचालक उच्च तंत्र शिक्षण विभागाचे जे आहेत त्यांच्या कार्यालयासमोर बेमुदत उपोषणाला बसणार आहे बघा. आणि या अशा काही घटनांमुळं कॉलेजची बदनामी तर झालेलीच आहे, परंतु कॉलेजचा जो भ्रष्टाचार आहे हा कशा पद्धतीनं चव्हाट्यावरती आलेला आहे आणि यामुळं कॉलेजला कसं मान खाली घालायची वेळ आली. म्हणजे महाराष्ट्रातलं शिक्षण म्हणजे फ्री एज्युकेशन दिलं पाहिजे असं लोकांचं मत आहे. आणि या दिव्या शिंदेचं जे आंदोलन आहे या आंदोलनाचा महाराष्ट्रभर काय परिणाम होतोय हे आपल्याला बघणं गरजेचं आहे आणि त्याच विषयाच्या चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्रामधलं पुणे हे सुसंस्कृत शहर मानलं जातं. पुणे हे शिक्षणाचं माहेरघर म्हणून संबोधले जातं आणि त्याच शिक्षणाच्या माहेरघरामध्ये कशा पद्धतीनं शिक्षणाला लोकांना अटकाव केला जातो. ज्या आमच्या महापुरुषांनी शिक्षणाच्या संस्था सुरू केला, शिक्षणाची दारं गोरगरिबांच्या मुलांसाठी खुली केली, परंतु आजचे हे राजकारणी लबाड, ढोंगी, भ्रष्टाचारी गोरगरिबांचे शिक्षणाची दारं कशा पद्धतीनं बंद करतायत त्याचं हे ज्वलंत उदाहरण आहे. बघा, आपण हा व्हिडिओ संपूर्ण व्हिडिओ बघा म्हणजे आपल्या लक्षात येईल. आता बघा, परिस्थिती अशी झालेली आहे की आता हे प्रकरण कसं चव्हाट्यावरती आलं ते बघा. पुण्यामध्ये सिंहगड कॉलेज आहे, म्हणजे नवले इन्स्टिट्यूट ज्याला आपण म्हणतो त्यांचं हे सिंहगड कॉलेज आहे. आणि या सिंहगड कॉलेजच्या माध्यमातून कशा पद्धतीनं भ्रष्टाचाराचं जाळं रोवलेलं आहे ते आपल्याला काही गोष्टींमधून दिसतंय बघा. आता काल म्हणजे काल परवाची गोष्ट आहे की दिव्या शिंदे ही या मुलीला CET मधून ॲडमिशन मिळालं होतं आणि त्या मुलीचं ॲडमिशन करण्यासाठी ती स्वतः तिथं दाखल झाली होती. आता हे कॉलेज पहा कसं आहे. हे सिंहगड इन्स्टिट्यूट आहे. ही भल्या मोठ्या इमारती, भलं मोठं हे सगळं हे कशाच्या जीवावरती होतं तर हे सगळं पैशाच्या जीवावरती होतं. म्हणजे हे भलं मोठं कॉलेज आहे, असं पुण्यातलं हे सर्वात मोठं कॉलेज आहे सिंहगड इन्स्टिट्यूट.
बघा, आणि ह्याच कॉलेजचा जो कार्यभार आहे हा कशा पद्धतीनं चालतो हे बघा, हा त्याचा फोटो आहे बघा, आपल्याला दिसला असेल. आणि त्याचबरोबर ज्या मुलीनं तिथं गदारोळ केला, म्हणजे तिचं जी ॲडमिशनची जी सीट होती ही तिथं कोणाला तरी दिली गेली, म्हणजे तिला मिळालेलं ॲडमिशन त्या जागी वेगळाच माणूस म्हणजे वेगळीच व्यक्ती भरली गेली आणि त्यावरनं हा सगळा गदारोळ झाला. परवा त्या दिव्या शिंदे हिने आपली सीट दुसऱ्याला दिली हे कळताच काही पत्रकारांना घेऊन थेट कॉलेज गाठलं आणि त्या कॉलेजमध्ये जाऊन कॉलेजचे जे प्राचार्य आहेत तसंच तिथल्या ज्या मॅडम आहेत यांना जाब विचारला की माझी सीट तुम्हाला कोणी दिलेली आहे, कुणाला तुम्ही विकलेली आहे. म्हणजे या मुलीनं सांगितलं, म्हणजे कसा या मुलीने जळजळाट झाला तिचा बघा, म्हणजे एक वर्ष वायाला गेलं या मुलीचं. म्हणजे तिनं ॲडमिशन CET सांगतंय कॉलेजकडे जा, कॉलेज सांगतंय CET कडे जा, म्हणजे अशा पद्धतीनं तिला चकरा मारायला लावल्या. आणि त्यानंतर ती पत्रकार घेऊन गेल्यानंतर मात्र कॉलेजनं हे आरोप फेटाळल्यासारखं केलं. म्हणजे आम्ही ह्यांनी बघा <clears throat> सांगितलं, आता कॉलेजची जी मुजोरी आहे ही एवढी मुजोरी आहे कॉलेजची बघा की कॉलेजनं अक्षरशः उडवाउडवीचे उत्तरं दिली आणि या मुलीचं ॲडमिशन नाकारलं. हिची सीट जी होती ही 3 लाख रुपयाला विकली असा या दिव्या शिंदे यांनी आरोप केलेला आहे. आणि हा आरोप झाल्यानंतर, हे व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर मात्र महाराष्ट्रामध्ये खळबळ उडाली. आणि कशा बघा कशा पद्धतीनं विद्यार्थ्यांना त्रास दिला जातो. हा एकट्या दुकट्या विद्यार्थ्याचा विषय नाही, हा संबंध महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे. त्या विद्यार्थ्यांना कशा पद्धतीनं त्यांना हे केलं जातं की ॲडमिशनसाठी पळवलं जातं आणि ॲडमिशन जर नाही भेटलं तर त्या विद्यार्थ्याच्या जीवाला काय वाटतं. आता या दिव्या शिंदे यांनी या कॉलेजबाबत बघा तक्रार केलेली आहे आणि त्या कॉलेजच्या तक्रारीचं पत्र अगदी पंतप्रधान, राष्ट्रपती, केंद्रीय शिक्षण मंत्री तसंच महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल आणि मुख्यमंत्री, शिक्षण मंत्री, मुख्य सचिव, पुण्याचे आयुक्त, कलेक्टर, पोलीस स्टेशन अशा सगळ्यांना त्याचं निवेदन दिलेलं आहे. आणि सोमवारी म्हणजे 6 तारखेला या सिंहगड कॉलेजच्या विरोधात भलं मोठं असं आंदोलन सेंट्रल बिल्डिंगला म्हणजे शिक्षण संचालक जिथं बसतात, उच्च तंत्र शिक्षण संचालक, त्यांच्या कार्यालयासमोर बेमुदत भलं मोठं असं आंदोलन ठेवलेलं आहे. आणि या आंदोलनामुळं कॉलेजची मोठी बदनामी होईल आणि या कॉलेजचा जो गैरकारभार आहे हा सगळा चव्हाट्यावरती आल्याशिवाय राहणार नाही, अशी एकंदरीत परिस्थिती या ठिकाणी झाल्याची आपल्याला दिसून येते. या दिव्या शिंदे यांनी अजून असं सांगितलं की बाबा माझ्या एकटीचा हा प्रश्न नाही, हा संबंध महाराष्ट्रातल्या जनतेचा म्हणजे महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे की त्यांना कॉलेज कसं खेळवतं, कसं कॉलेज अडचणीत आणतं, कॉलेज कशा पद्धतीनं अन्याय अत्याचार करतं, असा सर्वांचा हा प्रश्न आहे, माझ्या एकटीचा नाही. त्यामुळं सर्वांनी या आंदोलनामध्ये देखील सहभागी व्हावं असं देखील तिनं आवाहन केलेलं आहे. या आव्हानामुळं नक्कीच कॉलेज प्रशासनाची देखील बदनामी महाराष्ट्रभर होईल आणि परंतु महाराष्ट्रातल्या सगळ्या विद्यार्थ्यांना देखील असंच वाटतं की कॉलेज हे जाणीवपूर्वक या गोष्टी करतंय आणि विद्यार्थ्यांना जाणीवपूर्वक सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यापेक्षा विद्यार्थ्यांच्या ऍडमिशनवरती घाला घालतंय, कुठंतरी डोनेशन मागतंय कॉलेज आणि याला कुठंतरी चाप बसला पाहिजे असंच या सगळ्या विद्यार्थ्यांना वाटतंय. परंतु 6 तारखेपासून मात्र म्हणजे सोमवारपासून सिंहगड इन्स्टिट्यूट कॉलेजच्या विरोधात मात्र आंदोलनाचा इशारा देणाऱ्या दिव्या शिंदे यांनी शिक्षण संचालक उच्च तंत्र यांच्या कार्यालयासमोर आंदोलनाची हाक दिलेली आहे, हे मात्र तितकंच खरं आहे. तर बघू या आंदोलनकर्त्यांना न्याय कधी आणि कसा मिळतोय हेच बघणं सध्या तरी गरजेचं आहे. आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.